कोणतं चालू केलं?
तुम्ही जे मागून त्याच्यावर लिहिलं ते का?
वाचून दाखवायचं.
हम्म, दाखवा ना कॉन्ट्रॅक्ट
सदरील सदरील रस्त्यावर तीन जॉब आहेत. त्यात इसरूळ ते बायगाव रस्ता किलोमीटर सतरा ते पंचवीस सदरील लांबीचे काम हे आजपासून सुरू करण्याचे नियोजन असून सदरील काम बी एम पर्यंत अखंडितपणे पूर्ण करण्यात येईल. दुसरा जॉब शेलगाव आटो ते इसरूळ किलोमीटर बारा ते सतरा सदरील रस्त्याचे काम आजपासून सुरू करण्यात आलेले असून सदरील काम हे बी एम पर्यंत पूर्ण करणे अखंडितपणे पूर्ण करण्यात येईल. तिसरा जॉब देऊळगाव गुबे ते शेलगाव आटो रस्ता किलोमीटर सात झिरो ते बारा झिरो सदरील काम हे एक मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू करण्यात येईल. अशी वाईट
आहे.
आमची झाली अर्धा तास चर्चा.
बरोबर.
शेवाळीशी बोललो मी कॉन्ट्रॅक्टरशी, एक तारखेला तो हां एक तारखेला काम चालू करतो म्हणे.
हो सर, सांगितलं मला आता फोन त्यांचा.
आणि आता हे नागरिकांनी काम चालू केलेलं आहे.
हो सर.
हां, पण ते आता ते कंटिन्यू झालं पाहिजे, म्हणजे उपोषण आहे चालू म्हणून काम चालू आहे अशातला भाग नको.
नाही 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 सर, मी पूर्ण yes Yes sir, मी प्लॅनिंगही केलं सर आणि पूर्ण रस्ताही फिरलेलो आहे आणि येस सर.
It will may be continued for ever. ते ते महत्त्वाचं आहे त्याच्यामध्ये. हां हां त्या दिवशी आपली जी चर्चा आली तुम्ही इथं भेट द्या म्हणून.
हो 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 सर, मी शनिवार शनिवार रविवार दोन दिवस आलो मी, दोन्ही दिवस पाहिला रस्ता.
हां, पण पाहणार तुम्ही आता रस्ता तर काय झालं की आता अठरा कोटी रुपये मंजूर आहे याच्यामध्ये, आणि अठरा कोटी म्हटलं जर एवढे मोठे पैसे अठरा किलोमीटरसाठी मंजूर असतील.
हो सर. त्यांचं मिसप्लॅनिंग काय झालं सर की यांनी ते सी आर एम बी करायला नाही पाहिजे होतं.
हां
सी आर एम बी कसं राहते, सी आर एम बी केल्याबरोबर त्याच्या पाठीमागून डांबर आपल्याला करावं लागते, तो राहत नाही तो.
हां बर
कमीत कमी यांनी फिफ्टी पर्सेंट रस्ता केला असता, म्हणजे जेवढं सी आर एम बी केलं तेवढं डांबर बी टी जर केलं असतं ना, आता दीड दोन वर्ष झालं आहे त्यांनी सी आर एम बी केलेलं आहे.
हां हां
आता डांबर करताना परत ते रेक्टिफाय करायचं आहे, परत त्यांना सी आर एम बी करायचंच आहे पेवर नाही, आणि नंतर त्याच्या मागं डांबर लगेच लागेल.
हां हां
त्यांना ते सांगितलं की आता हो ना.
ते पहा, म्हणजे तुमचं ते what is your
हो sir,
पेवरनं नाही म्हणतात ते, काल विषय झाला आमचा.
technical.
हां, पेवर किंवा ग्रेडर दोनपैकी काही चालते.
नाही म्हणतो ते लेबरनं टाकू असं म्हणतो.
नाही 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 लेबर हे फक्त तात्पुरता.
नाही, लेबर ना लेबर नसते.
नाही म्हणतो साहेब, तो ते कॉन्ट्रॅक्टर स्पष्ट नाही म्हणला का.
मी सांगतो ना, मी लेबरनं करूच देत नाही कोणाला.
ठीक आहे,
आलं लक्षात?
ना ते तुम्ही जबाबदारी घ्या,
हा ते तुमची जबाबदारी आहे, ते काय असेल.
मी करू देतच नाही, लेबरनं होतच नाही.
ते तुमची जबाबदारी आहे, आमचे लोक लक्ष
हां हां
त्याचा त्याचं जे प्रोफाईल आहे ना, प्रोफाईल येतच नाही त्याशिवाय.
ठेवतील. हां
जिथपर्यंत पेवरनं करायचं किंवा ग्रेडरनं करायचं, दोन आहे याच्यात.
आम्ही तेच म्हटलं त्याला, कसं शक्य म्हटलं ते.
पहिला लेबर आपण ग्रेडरनं करतो, नंतर आपण पेवरनं करतो तीन इंचाचा.
आज रोजी त्यांनी जी सुरुवात केली हे लेबरनं केलेली, तर ते काय सुधार,
हां, लेबरनं होतच नाही. लेबरनं केलं तर त्याचं त्याचाच त्याच्यात जे आहे ना, त्यात जर अंडुलेशन जर राहिले तर त्याचा जो बी एम आहे ना, बी एमचं मटेरियल त्याचाच जास्त जाणार आहे.
तेच म्हटलं काल त्याला की.
त्यासाठी मी त्याला सांगतो, मी आता परत त्याला बोलावतो साईटवर, परत साईट व्हिजिट करतो. नॉन टेक्निकल कुठलंच काम होणार नाही इथून, मी सांगतो. आतापर्यंत काय झालं ते झालं, पण पण याच्यानंतर होणारच नाही एवढं सांगतो.
ना ते पहा, तुम्ही काळजी घ्या. ना ती काळजी घ्या, कारण एवढं मोठं काम आहे आणि खूप वाहतुकीचा रस्ता आहे ना.
सर्वच वाहतुकीचा रस्ता आता मलाच यायला माझ्याच डिझायरनी खूप वेळ लागला यायसाठी.
हां, वाहतूक पहा ना. हो, आता मला इथून आता पुन्हा देऊळगावमध्ये जायचं म्हणजे माझ्या अंगावर काटेच येतात.
हो सर. नाही सर, करून घेतो.
हे हा की आता तिथं नाही तर काय, विनाकारण या रोडनं जावं लागते.
माझा टार्गेट आहे तर हा रस्ता मी पूर्ण घेतलेला आहे. म्हणजे जर बजेटमध्ये उर्वरित रस्ते आता बजेटमध्ये.